जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर.
आपण पाहणार आहोत महाराष्ट्रामधील कापसाचे बाजारभाव दिनांक 21 फेब्रुवारी 2019चे. जालना बदनापूर पाहूयात, आवक आहे 239 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5200. अमरावतीचे पाहूयात, आवक आहे 3 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5400. सिल्लोड आवक आहे 4755 क्विंटलची, बाजारभाव जास्तीत जास्त 5350. भोकर आवक आहे 1449 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5300. किनवट आवक आहे 340 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5300. राजुरा आवक आहे 990 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5350. भद्रावती आवक आहे 324 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5325. परभणी आवक आहे 900 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5445. देऊळगाव राजा आवक आहे 2245 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5340. काटोल आवक आहे 315 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5300. सिंदीसेलू आवक आहे 2917 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5450. किल्लेदारूर आवक आहे 809 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5256. मारेगाव आवक आहे 497 क्विंटल, बाजारभाव जास्तीत जास्त 5320. धन्यवाद मित्रांनो. दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच युट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.